माझा आवाज ऐकायचा. आला का आवाज? कारण मी बोललोच नाही. हा, हसायचं नाही. ध्यानस्थ मध्ये कधीच हसायचं नाही, तोंड उघडं ठेवायचं नाही, डोळे उघडे, डोळे बंद कर. छडी आणलेली आहे बाहेर आता. नाही, आपल्याकडे या वयामध्ये 100 शब्द पाठ पाहिजेत आपल्याला. केव्हाही विचारले की रेडी पाहिजे. हा सर. हा, आता कोणते शब्द पाठ पाहिजे सांगतो, थांबा, बसा. आपल्याला मदर शब्द पाठ पाहिजे का? सांगता आलं नाही मग. मदर म्हणजे आई, फादर म्हणजे ब्रदर म्हणजे पेन, हा लेखणी, बुक पुस्तक. हे दररोजच्या जीवनातले आणखी असे काही शब्द, 100 शब्द पाठ पाहिजे तर आपण अभ्यास करायलो, तर आपण हुशार व्हायलो. अभ्यासच नाही करायलो तर कुठलं हुशार होणार? होणार का हुशार? नाही. आता दुसरं.